Kala Darpan News.
श्री केशव नारायण पाटील यांचा सहामोट विहीर संबंधी उपोषणाचा इशारा. इंगळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे मार्च महिन्यामध्ये सहामोट विहीर ढासळली होती. सदर विहिरीसाठी काही निधी मंजूर झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या, परंतु सदर विहिरीचं काम चालू नाही. तसेच सध्या दक्षिण बाजूकडील असणारी भिंत व रस्ता खचत आहे, त्यामुळे येथील शेत येथील असणाऱ्या घरांना धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे शासनाने त्वरित लक्ष घालून लवकरात लवकर सदरचे पूर्ण काम करावे. पूर्वी त्या विहिरीजवळ असणारे छोटे व्यावसायिक यांचे व्यवसाय पूर्णपणे विहिरीत पडलेले, त्यांना अद्यापही कोणत्याही प्रकारची शासनाकडून मदत मिळालेली नाही. तीही मदत त्यांना मिळावी अशी मागणी होत आहे. अन्यथा सदर कामासाठी श्री केशव नारायण पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना शहर प्रमुख इंगळी यांनी उपोषणाचा इशारा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी या कामी प्रशासनाने त्वरित लक्ष घालून सदर विहिरीचं बांधकाम सुरू करून येणे आणि येण्या जाण्यासाठी रस्ता करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक nine seven six four one four zero seven seven seven. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau, Kolhapur. Mobile क्रमांक nine six seven three five zero six five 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 किंवा seven eight seven five double three double three double three. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक दोन पाच चार शून्य नऊ आठ नऊ. व्हॉट्सॲप क्रमांक सात आठ सात पाच तीन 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 तीन. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.